भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, द्वितीय खंड, भाग आठवा, त्यामधील पाठ तिसरा, इतर गुन्हेगारांची धम्मदीक्षा. राजगृहाच्या दक्षिणेस सुमारे 200 योजने दूर एक पर्वत होता. या पर्वतात एक घोर आणि निर्जन अशी दारी, या पर्वतात घोर आणि निर्जन अशी दरी होती आणि तिच्यातून दक्षिण भारताकडे जाणारा एक रस्ता होता. 500 दरोडेखोर या ठिकाणी राहत असत आणि त्या वाटेने जाणाऱ्या प्रवाशांची लूटमार आणि खून करीत. त्यांना पकडण्यासाठी राजा आपले सैन्य पाठवीत असे, परंतु ते नेहमी निसटून जात. जवळच राहत असलेल्या भगवान बुद्धांनी या लोकांच्या स्थितीचा विचार केला. त्यांना स्वतःच्या वर्तनाचे स्वरूप कळत नव्हते. त्यांना स्वतःच्या वर्तनाचे स्वरूप कळत नव्हते आणि जरी भगवंत त्यांना शिकविण्यासाठी त्या जगात आले होते तरी ते त्या लोकांच्या दृष्टीस पडले नव्हते किंवा त्यांच्या धम्माची माहितीही त्यांच्या कानावर पडली नव्हती. म्हणून भगवंतांनी त्यांच्याकडे जाण्याचे ठरविले. आपल्या निश्चयानुसार त्यांनी श्रीमंत माणसाचा वेध धारण केला. खडग आणि धनुष्य यासह उत्तम झूल घातलेल्या उमद्या घोड्यावर ते स्वार झाले. त्यांच्या जिनाला सोन्या चांदीच्या पिशव्या लटकत होत्या व घोड्याचा लगाम मौल्यवान जड जवाहीर लावून सजविला. दरीत शिरल्याबरोबर त्यांचा घोडा जोराने खिंकाळला. तो आवाज ऐकल्याबरोबर ते 500 दरोडेखोर निघाले आणि त्या प्रवाशाला पाहून उद्गारले, लूट करण्याची अशी संधी आपल्याला कधी मिळाली नव्हती. चला, जल्दी करून आपण त्याला पकडूया. तो प्रवासी निसटून जाऊ नये म्हणून ते त्याला घेरू लागले. पण त्याला पाहता क्षणी ते जमिनीवर पडले. ते जमिनीवर पडल्यानंतर उद्गारले, अरे देवा, हे काय आहे? अरे देवा, हे काय आहे? त्यावर त्या प्रवाशांचे त्या डाकूंना समजावून सांगितले की ह्या सर्व संसाराला घेरून टाकणारे दुःख एवढे प्रचंड आहे की त्यांच्या मानाने ते डाकू दुसऱ्याला जे दुःख देतात किंवा स्वतः सोसतात त्यांच्या यातना काहीच नाहीत. अश्रद्धा आणि संदेह यामुळे ज्या जखमा आणि यातना निर्माण होतात त्या ते डाकू दुसऱ्यांना ज्या जखमा आणि यातना करतात किंवा स्वतः सोसतात त्यापेक्षा अधिक आहे. धर्मोपदेश एकाग्रतेने ऐकण्याने जी प्रज्ञा जागृत होते त्यांनीच ह्या अश्रद्धा व संदेहाच्या जखमा भरून येऊ शकतात. दुसऱ्या कशाने त्या भरू शकत नाहीत. नंतर तो प्रवासी पुढे म्हणाला, दुःखासारखी यातना देणारी जखम दुसरी कोणतीही नाही. दुष्कृत्यासारखा खोलवर रुतणारा दुसरा कोणताही तीक्ष्ण बाण नाही. धार्मिक शिकवणुकीच्या एकनिष्ठ परिपालनाखेरीज यावर दुसरा कोणताही उपाय नाही. या शिकवणुकीमुळे आंधळ्याला दृष्टी मिळते, भ्रांत झालेल्यांना ज्ञान प्राप्त होते. आंधळ्यांना दृष्टी मिळावी त्याप्रमाणे शिकवणुकीमुळे लोकांना या प्रकाशामुळे मार्गदर्शन होते. म्हणून अश्रद्धा दूर करण्यास, दुःख नाहीसे करण्यास आणि आनंद मिळवून देण्यास ही धम्माची शिकवण समर्थ आहे. जे मी ऐकतात त्यांनाच ही जे ऐकतात त्यांनाच ही सर्वश्रेष्ठ प्रज्ञा प्राप्त होते. ज्याने सर्वात अधिक पुण्य संपादिले आहे तोच ह्या पदवीला पात्र ठरतो. हे ऐकल्यावर त्या दरोडेखोरांना आपल्या दुष्ट जीवनाचा पश्चाताप झाला. त्यांच्या अंगात रुतलेले बाण गळून पडले आणि त्यांच्या जखमा भरून निघाल्या. नंतर ते भगवंताचे शिष्य झाले आणि त्यांना स्वास्थ्य व शांती यांचा लाभ झाला. बघा, भगवंतांनी त्या दरोडेखोरांना दुरुस्त करण्यासाठी वेश धारण केला, घोडा घेतला सोबत, घोड्यामध्ये दागिने वगैरे सगळे लावून दिले, पिशव्या, निघाले त्या दरीत. त्यांना धम्म सांगितला, त्यांना दुरुस्त केलं. अलग अलग रूप धारण करावं लागते, कोणाला कळते कोणाला कळत नाही. तर रोग हा असा आहे का तो माणसाला दृश्य आणि अदृश्य रूपात मिळत असतो. तसा आजच्या या वातावरणामध्ये संशयाचा रोग चालू आहे आणि तो जात नाही. तो का जात नाही त्याचं मी कारण अगोदरच सांगितलं आहे तुम्हाला. ध्यान या अवस्थेमध्ये क्षणिक सुख आहे. त्याला ती अवस्था, ध्यानाची अवस्था प्राप्त करायची असेल तर काही काळ जावं लागते सगळं सोडून, मग ध्यान करावं लागते, मग ती दृष्टी प्राप्त होते आणि मग कळते. नाही तर मग मनुष्य हा आंधळा होऊन निंदा, द्वेष अशा भावना पसरवतो आणि स्वतःचंही नुकसान करतो आणि इतरांचंही नुकसान करतो आणि अधिक दोष लावून घेतो. आणि मग कळते का हे कशामुळे झालं, मी तर लय भगवंताला हे करत होते बा, मी तर लय करत होतो, आणि मग हानी होते, आम्हाला काही भेटलं नाही. कारण आंधळेपणानं जाणं त्या मार्गाने त्याचा लाभ होत नाही, नुकसान होते आणि ते नुकसान त्याची भरपाई मग होत नसते. एक वेळा अंधार पडला का मग प्रकाश येत नाही. एक वेळा म्हणतो ना एखाद्या मुलाला, बाबू गाडी आरामानं चालवत जा, व्यवस्थित चालवत जाय. एक वेळा ॲक्सिडेंट झाला, पाय तुटला, मग सुधारला तर दोन पाय तर गमावले, मग काय अर्थ. या सगळ्या बाबी असतात. असो, भगवंतानं सांगितलेलं आहे, जसे कराल तसे भराल. कर्म तुमचेच कर्म त्यालाच भोगावे लागतात, दुसरा भोगत नाही. आणि म्हणून काही इतरांचं कल्याण होताना काही काहींना बघवती नसते आणि म्हणून ती मारसेना काम करते. मारसेना दृश्य अदृश्य रूपात काम करते आणि मारसेनेमध्ये काही मग जवळचेच माणसं निघून जातात. जसे भगवंताच्या जवळचेच माणसं निघून गेले, जेव्हा भगवंताला जाणीव झाली ते 5 जण निघून गेले. निघून गेले, हालाकी तेही तपस्वी होते. भगवंताने जाणलं सत्य काय आहे, ते 5 जण निघून गेले. मग जेव्हा ते 5 जण निघून गेले पुन्हा तेच आले. पहा कसं असते ते. ह्या सगळ्या गोष्टी असतात. म्हणून या जगामध्ये बुद्ध जरी असला, भगवान बुद्ध जरी आले तरी त्यांच्याप्रतीसुद्धा तो राग आणि द्वेष उत्पन्नच होणार आहे, तो जात नाही. तर ह्या सगळ्या बाबी असतात. चला असू द्या. 4, धम्मदीक्षेची जोखीम. पूर्वी भगवान बुद्ध राजगृहास 500 योजने अंतरावर असलेल्या एका पर्वतमय प्रदेशात राहत होते. त्या पर्वतमय प्रदेशात 122 लोकांची एक टोळी राहत होती. हे लोक शिकार करून मारलेल्या जनावराचे मांस खाऊन आपला उदरनिर्वाह करीत. भगवान बुद्ध भगवान बुद्ध त्या ठिकाणी जातात आणि नवरे शिकारीला गेले असताना तेथे दिवसा घरी एकट्याच राहिलेल्या स्त्रियांना ते धम्मदीक्षा देतात. त्यावेळी ते पुढील प्रमाणे उपदेश करतात. जो दयाळू आहे तो प्राण्यांची हत्या करीत नाही किंवा प्राण्यांची हत्या न करणे हा दयाळू माणसाचा धर्म होय. तो प्राण्याच्या जीवाचे रक्षण करण्यास नेहमी समर्थ असतो. धर्म अमर आहे. या धर्माचे पालन करणाऱ्यावर कधीही संकट कोसळणार नाही. विनयशीलता, ऐहिक भोगाविषयीची उपेक्षा, कोणाला कष्ट न देणे, कोणाला क्रोध येईल असे न करणे हे ब्रह्मलोकाचे लक्षण आहे. ब्रह्मलोकाचे लक्षण म्हणजे का बुद्धाचीच ती उपमा आहे एक. भगवान बुद्धाला सुद्धा भगवान बुद्धाची ती उपमा आहे एक ब्रह्मलोक. हे ब्रह्मलोकाचे लक्षण आहे. दुर्बलाविषयी कणव बुद्धाच्या शिकवणुकीनुसार शुद्ध जीवन किती आवश्यक आहे याची जाणीव आवश्यकते मिळाल्यावर थांबणे. जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटण्याचे हे साधन आहे. हे शब्द ऐकताच त्या स्त्रियांचे परिवर्तन झाले आणि पुरुष परत आल्यानंतर भगवंतांना ठार मारण्याची जरी त्या पुरुषांची इच्छा होती तरी त्यांच्या स्त्रियांनी त्यांना आवरून धरले आणि हे मैत्रीचे सुत्त ऐकताच त्यांचेही परिवर्तन झाले आणि भगवंतांनी पुढील उद्गार काढले. जो प्राणीमात्रांशी मैत्रीभावाने वागतो आणि त्यांच्याविषयी दयाशील असतो अशा माणसाला 11 गोष्टींचा लाभ होतो. त्यांचे शरीर नेहमी निरोगी सुखी असते. त्याला शांत झोप येते आणि तो अभ्यासमग्न असतो. त्यावेळीही त्याला एकाग्रता लाभते. त्याला वाईट स्वप्ने पडत नाहीत. देव त्याचे रक्षण करतात आणि माणसे त्याच्यावर प्रेम करतात. विषारी वस्तूंचा त्याला त्रास होत नाही आणि युद्धातील नाशापासून त्याचा बचाव होतो. अग्नी व पाणी यांचा उपसर्ग त्याला पोचत नाही. तो जिथे जिथे राहतो तिथे तिथे यशस्वी होतो आणि मेल्यानंतर ब्रह्मलोकात जातो. हेच ते 11 लाभ होत. ब्रह्मलोक हे भगवंताचं लोक आहे, म्हणजे सद्गती म्हणते त्याला, सद्गती.
हा उपदेश ऐकल्यावर भगवंतांनी त्या स्त्रिया आणि पुरुषांना संघात प्रवेश दिला आणि त्यामुळे त्यांना शांती लाभली, शांती लाभली. तर असं सर्व आहे. म्हणजे 122 लोकांची टोळी, त्या टोळींना भगवंतांनी आणि धम्माची दीक्षा दिली, त्यांना धम्मात आणलं. म्हणजे भगवंतांनी त्यावेळेस असा कुठलाही, ज्या भारतामध्ये विविध जाती आहेत ना, या सर्व जातीतल्या लोकांना भगवंतांनी त्या काळामध्ये दीक्षा दिलेली आहे धम्माची. कोणी उपासक झाले, कोणी उपासिका झाल्या, कोणी भिक्षू झाले, कोणी भिक्कुनी झाल्या, कोणी अनुयायी झाले. हे सगळे लोक भगवंताच्या सानिध्यामध्ये राहून सुखाने आणि शांतीने आपलं जीवन कंठित करू लागले. तो धम्माचा काळ होता, पण त्या काळातसुद्धा काही लोक भगवंताचा राग करायचे, द्वेष करायचे. आणि तेव्हापासून जशी भगवंतांनी क्रांती करून, सम्यक क्रांती करून भगवंतांनी या जगाला प्रकाशमान केले, तसंच त्यानंतर प्रतिक्रांती झाली आणि या जगाला त्यांनी अंधकारात टाकले. आणि तो अंधकार पुन्हा प्रकाशमान करण्यासाठी विविध काळामध्ये, विविध शतकामध्ये संत महापुरुष होऊन गेले आणि त्या सर्व संत महापुरुषाच्या कार्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये पेरलं. ते संविधान आज आपल्याला सगळ्यांना लाभलेलं आहे. आज खरं रक्षा जर स्त्रियांची कोणी केली असेल हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून, त्यांनी हिंदू कोड बिल वाचावं स्त्रियांनी, खास करून हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून त्यांचं रक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. सगळ्यात ताकदवर भाऊ जो रक्षण करतो ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यांनी स्त्रियांना सुरक्षा प्रदान केली, त्यांना अनेक अशा सवलती प्रदान केल्या आणि त्याचं रक्षण करणं, त्या सवलतीचं राखण करणं आणि त्या सवलतीला रक्षण करणं हे सर्वांचं आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून स्त्रियांना सुरक्षा प्रदान झाली. ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. म्हणून हा संपूर्ण धम्म इतिहास काळापासून तर आतापर्यंत त्याला जर या शतकामध्ये कोणी ताकद प्रदान केली असेल धम्माला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. 14 ऑक्टोबर 1956 रोजी जी नागपूरच्या दीक्षाभूमीवर जी धम्मदीक्षा झाली त्यामध्ये लाखो अनुयायांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि या धम्माचा प्रचार प्रसार संपूर्ण जगामध्ये पसरला. या धम्माला अधिक गती लाभली आणि त्या अधिक गती लाभल्यामुळे या संपूर्ण संसारामध्ये धम्माची लाट पसरली. बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा जो मंत्र दिला त्यानुसार संपूर्ण हा समुदाय शिक्षणाच्या मागे लागला, शिकून मोठा झाला आणि धम्माचा प्रचार प्रसार करू लागला. बाबासाहेबांमुळेच या देशातील भिक्खू संघाला, भिक्खुनी संघाला संरक्षण मिळाले संविधानामुळे आणि ते सुद्धा समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय, न्यायमूलक प्रमाणे आपल्या धम्माचं प्रचार आणि प्रसार करू शकतात, ही ताकद प्रदान केलेली आहे. या देशामध्ये स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला आपल्या धर्मानुसार आचरण करण्यास स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला आपल्या धर्मानुसार जगण्याचं स्वातंत्र्य आहे, पण त्यामध्ये कायद्याचे मूल्य पाळल्या गेले पाहिजे. स्वातंत्र्य आहे, कोणाला कुठल्या धर्मामध्ये राहायचं आहे, कुठल्या धर्मामध्ये जायचं आहे, हे स्वातंत्र्य संविधानाने दिलेलं आहे आणि असंच असलं पाहिजे. कारण व्यक्तीची आपली बुद्धी आहे, त्याला आपलं डोकं आहे, त्याला कुठल्या धर्मात जायचं आहे, कुठल्या धर्मात राहायचं आहे, कुठल्या धर्मात त्याला उपासक व्हायचं आहे, उपासना करायची आहे, हे त्याचं स्वातंत्र्य आहे आणि ते हिरावून घेता कामा नये, ते हिरावून घेता कामा नये. ज्या मनुष्याला जो धर्म आवडला त्या धर्मात त्याने जावं, राहावं, हे स्वातंत्र्य संविधानाने दिलेलं आहे. पण काही काहींना ते आवडत नाही, जबरदस्ती थोपवण्याचा प्रयत्न करतात. पण ते जबरदस्ती थोपवणं म्हणजे काही त्या माणसाला ते रोखू शकणार नाही. ज्याला कुठल्या धर्माचं पालन करायचं असेल तो इकडं राहून तिकडलं पालन करू शकते. जर तो या धर्मात आहे तरी तो जरी त्यानं धर्मांतर नाही केलं तरी तो त्या धर्माचं पालन करू शकते, त्यासाठी तो स्वतंत्र आहे. जरी त्याला एखाद्या कुठल्या तरी ठिकाणी जाऊन नतमस्तक व्हायचं आहे तरी तो इकडं राहून तिकडं नतमस्तक होऊ शकते, त्यासाठी तो स्वतंत्र आहे. हे असे बंधनं लावल्याने काही होत नाही. माणसाचं जेव्हा मन वळते एखाद्याकडे त्याला कोणीही रोखू शकत नाही. जसं इतिहास काळामध्ये भगवंताच्याकडे लोकांचं मन वळलं, त्यांना कोणी रोखू शकलं नाही, ते पूर्ण पूर्ण भगवंताकडे आले. तसंच बाबासाहेबांकडे येणारे लोक ते मग OBC असो, ST असो, ST असो की इतर असो, ज्यांचं मन बाबासाहेबांकडे वळलेलं आहे त्यांना कोणी रोखू शकत नाही. आणि वळलेलं आहे. या देशामध्ये असंख्य लोक बाबासाहेबांच्या अनुयायी आहेत. जरी ते या देशामध्ये असंख्य लोक बुद्धाचे अनुयायी आहे, जरी त्यांनी बुद्ध धम्माची दीक्षा नशीन घेतली तरी पण ते भगवान बुद्धाचे अनुयायी आहेत आणि बाबासाहेबांचे सुद्धा अनुयायी आहेत. इतकी ताकद या देशाला बहाल झालेली आहे. आणि म्हणून हा धम्माचा प्रवास हा थांबणारा नाही आहे. याची गती दिवसांदिवस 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 वाढतच राहणार. त्याला कोणीही थांबवू शकत नाही, कोणीही रोखू शकत नाही. एखाद्या माणसाला जेव्हा काहीतरी बनत असते, जेव्हा एखादा मुलगा कलेक्टरचा अभ्यास करतो ना, किंवा एखादा मुलगा तहसीलदाराचा अभ्यास करतो, MPSC UPSCचा अभ्यास करतो, त्याला काही जण चिडवतात, ती मारसेना असते आणि ती मग काम करते, काय लेका अभ्यास करत राहतं. जेव्हा तो बनते तेव्हा तो प्रकाशमान होते, सगळे पाहत राहतात. तसं आजसुद्धा असते. एखाद्याची कीर्ती वाढत असते, एखाद्याचं नाव मोठं होत असेल ना, तर मारसेना काम करते. मग ते पाय ओढण्याचा प्रयत्न करत असतात, द्वेष पसरवण्याचा प्रयत्न करत असतात, राग उत्पन्न करण्याचा प्रयत्न करत असतात, पण त्याला काहीच होत नाही. जे उंची वाढायची असते ती आपोआप वाढते, बुद्धाच्या कर्माने वाढते, त्याला कोणीही रोखू शकत नाही. रोखण्याचा प्रयत्न केला तर ते सगळं गळून पडतात. हे बल धम्मामुळे प्रत्येकाला प्राप्त होत असते, जो त्या मार्गाने जात असतो. तर आता आपण इथेच थांबूया आणि पुढील भाग आपण उद्याला तृतीय खंड, तिसरा खंड चालू होईल. उद्याला आपण तिसऱ्या खंडाला सुरुवात करूया. इथेच थांबतो. साधू साधू साधू.